संवाद मेळावा किती होणार आणखी या भागात?
सहकार मंत्री बाबासाहेब बाबासाहेब पाटलांनी बेताल वक्तव्य शेतकऱ्यांबद्दल केलंय.
काय केलं?
निवडणुकांमध्ये आम्ही अ, कर्जमाफीचं आश्वासन देत असतो, फक्त ते निवडणुकांसाठी देतो.
आणि कर्जमाफी शेतकऱ्यांना सवय लागली आहे.
मी त्याला मी त्यांना विचारीन. असं वस्तव असं वक्तव्य बळीराजाच्या बाबतीमध्ये, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये करण्याचं काहीच कारण नाही. या मंत्री महोदयांनी तसं वक्तव्य केलेलं असेल तर मी त्यांच्याशी बोलीन आणि मी त्यांना जे काही सांगायचंय त्या दोन गोष्टी सांगीन. शेतकरी हा बळीराजा आहे, लाखाचा पोशिंदा आहे. त्या संदर्भामध्ये बत्तीस हजार कोटीचा पॅकेज देत असताना मुख्यमंत्र्यांनी आप तिथल्या पत्रकार मित्रांनी हा प्रश्न विचारलेला होता, त्याला उत्तर दिलेलं आहे.
दादा, जनसंवाद मेळावा.
दादा, असे मेळावे किती होणार आहे?
जेवढे करता येणे शक्य आहे आणि जनता प्रतिसाद देईल तोपर्यंत आणि तू प्रतिसाद देशील तोपर्यंत.
दादा, तुम्ही
दादा, मिनी स्कायवॉल
मेळावे आणखी
एवढी मोठी मदत
प्रकरण झाल्यापासून
होतील दादा?
केली, पण आज औरंगाबादमध्ये, संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंचा हंबरडा मोर्चा, त्यांचं असं म्हणणं अजूनही की ही मदत तोकडी आहे.
तेव्हा का मी तुम्हाला सांगू का, जे सरकारमध्ये असतात ते एकंदरीत सगळा विचार करून आजूबाजूच्या राज्यात काय झालंय, काय आपण अधिकचं दिलं पाहिजे, हा सगळा विचार करून निर्णय घेतात.
दादा, सुषमा अंधारे.
आणि जे विरोधी पक्षात असतात ते त्यांचं काम करत असतात, कारण आम्ही पण विरोधी पक्षाची भूमिका बजावलेली आहे. विरोधी पक्षाचं कामच असे असतं की जे पॅकेज दिलं जाईल त्याच्यापेक्षा अधिकचं मागायचं, हे तुटपुंज आहे, हे शेतकऱ्यांची थट्टा करणार आहे, असं काही काही वक्तव्य ते बोलत असतात. वास्तविक प्रत्येकाने आत्मचिंतन, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आपण त्या त्या पदावर असताना, आपली सरकार असताना आपण काय केलं, कुठपर्यंत केलं, कशा पद्धतीनं केलं. अर्थात बोलण्याचा अधिकार सगळ्यांना संविधानाने, घटनेने दिलेला आहे.
दादा, दोन्ही महापालिकेसाठी
उद्धव ठाकरेंना नवा भिडू मिळाल्याची चर्चा आहे. एमआयएमच्या ज्या एमआयएमचे जे इम्तियाज जलील आहेत ते उद्धव ठाकरेंच्या मोर्चात सहभागी होणार असल्याची माहिती आहे.
इम्तियाज जलील.
हंबरडा मोर्चा काढणार.
त्या संदर्भात कुणी मोर्चाला सहभागी व्हावं, कुणी न व्हावं, हा ज्याचा त्याचा अधिकार आहे. बऱ्याचदा आता आव्हान करतात, अशा अशा कारणाकरता आम्ही मोर्चा काढतोय. सुज्ञ नागरिकांनी, ज्यांना ज्यांना नेत्यांनी त्याच्यामध्ये सहभागी म्हणजे व्हावंसं वाटत असेल त्यांनी यावं असं त्यांनी आवाहन केलं असेल आणि ह्यांनी त्याला प्रतिसाद दिला असेल.
दादा, युती झाली नाही तर भाजपचे नगरसेवक आडवे करणार.
दादा, गणपतराव देशमुखांच्या घरावर दारूच्या बाटल्या फेकल्याची एक घटना घडली आहे, अत्यंत संतापजनक.
कुठं मी सांगू का,
गणपतराव देशमुखांच्या
सांगोले.
आपल्या इथं कुणाच्याच बाबतीमध्ये अशा गोष्टी घडता कामा नये. पोलिसांना सांगितलं जाईल की त्याबद्दल कोणी विकृती व्यक्तीने हे केलेलं असेल तर त्याची शहानिशा करा आणि त्याच्यावर कडक कारवाई.
दादा, महापालिकेसाठी दोन्ही राष्ट्रवादी आतून बाहेरून एकत्र येण्याचे काही चान्सेस आहेत का? कारण चर्चा तशी आहे बाहेर, कारण भाजप स्वबळावर लढणार आहे. दोन्ही पक्ष राष्ट्रवादी एकत्र राहिले तरच फायदा आहे.
भा भाजपचा अधिकार तुला दिला, तू म्हणतो लढणार आहे.
त्यांनी डिक्लेअर संकेत दिले, डिक्लेअर केले बाहेर.
हा, संकेत दिले, संकेत दिले. मला वाटलं मला वाटलं सूत्रांच्या माहितीनुसार. नाही नाही, त्याच्यामध्ये काय आहे, शेवटी निवडणुका म्हटल्यानंतर प्रत्येक जण आपल्या आपल्या विचाराचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील याबद्दलचा प्रयत्न करत असतं. त्याच्यामुळे ते कदाचित आता स्वतः मुख्यमंत्री फिरतात, आज पण मला वाटतं पुण्यामध्ये ते येणार आहेत, आढावा घेणार आहेत, त्यांची भूमिका ते कार्यकर्त्यांना सांगतील. कार्यकर्त्यांनी तयार असलं पाहिजे, कारण त्याच्यानंतर दिवाळी आहे, त्याच्यावर दिवाळीच्या आधी ते काही भागामध्ये फिरतात अशी माझी माहिती आहे. परंतु एकदा निवडणुका जाहीर होऊन उमेदवारी अर्ज भरून विड्रॉलची मुदत संपल्यानंतरच आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बद्दलचं चित्र स्पष्ट होतं.
दादा, सदानंद
मुख्यमंत्र्यांकडे
सगळ्यांवरच काशेरे ओढतायत, वेगवेगळे आरोप करतायत, मात्र त्यांच्याच मुलाचा जो फोटो आहे तो गजा मारण्यासोबत व्हायरल झालाय.
आता काय झालंय, रवींद्रजींच्या अजून लक्षातच येईना की आता आपण काँग्रेसमध्ये नाही, आपण शिवसेनेमध्ये धनुष्यबाणामध्ये आहे आणि आपले नेते हे एकनाथराव शिंदे साहेब आहेत.
एक्झॅक्ट पाहिजे.
त्याच्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे एकनाथराव शिंदे सांगतील की आपलं मित्रपक्षांचं हे महायुतीचं सरकार आहे. मागे एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना भाजपने पाठिंबा दिलेला होता, आम्ही पाठिंबा दिलेला होता. आता देवेंद्रजी आहेत त्यावेळेस आम्ही आणि शिवसेनेने पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळं काही एकंदरीत नियमावली किंवा काही गोष्टी त्या आम्ही पण लोकांनी पाळल्या पाहिजेत, आमच्या बरोबर काम करत असणाऱ्या कार्यकर्त्यांनी पण पाळल्या पाहिजे. कारण मित्रपक्षाचं भान हे कृपा करून सगळ्यांनी माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांच्या सहित सगळ्यांनी ठेवावं. या
दादा निलेश गायकवाड दादा दादा
तुम्ही कारवाई केली होती, तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यावरती कारवाई केली होती, तशी कारवाई केली पाहिजे का त्यांच्यावर?
कसली हो, तो तो ज्याचा त्याचा अधिकार आहे,
तुम्ही चव्हाण.
दादा निलेश गायकवाड प्रकरण झाल्यापासून सुषमा अंधारे, धंगेकर आणि परब वेगवेगळे खुलासे करतायत.
उगीच काहीतरी मला सांगू.
रोहित पवार म्हणतात की या तिघांच्या जीवाला धोका, यांना सुरक्षा दिली पाहिजे.
बर, आपण पोलिसांना सांगू, एक कमिटी आहे, उद्याच्याला तुझ्या जीवाला धोका आहे का, अजून कुणाच्या जीवाला धोका आहे, आणि मग ती कमिटी त्याचा थोडीशी पडताळणी करते, अभ्यास करते आणि मग खरोखरीच कुठल्याही महाराष्ट्रातल्या नागरिकाच्या जीवाला धोका असेल तर राज्य सरकारला संरक्षण द्यावं लागतं. तशा पद्धतीनं राज्य सरकार म्हणजे पोलीस, राज्य सरकार म्हणण्यापेक्षा आमचा पोलीस विभाग त्याबद्दलचा निर्णय घेईल.
पोलीस.
धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.